एकदम कडे.
नमस्कार नमस्कार मैत्रिणींनो, गणेश चतुर्थी निमित्त तुम्ही माझे गणपतीची स्थापना करताना कोणत्या चुका करू नयेत, गणपतीची स्थापना करताना गणपतीची मूर्ती घरी आणताना कोणते नियम पाळावेत हे व्हिडिओ तुम्ही माझे पाहिलेच असेल, जर पाहिले नसेल तर अवश्य पहा. तसेच आज मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. दोन हजार चोवीस या वेळेतच करा गणपती बाप्पांचे आगमन, जाणून घेऊया शुभ मुहूर्त. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. लाडक्या गणपती बाप्पांचे आगमन काही तासावरच येऊन ठेपले आहे. बाप्पांच्या स्वागतासाठी भाविक जय्यत तयारीमध्ये सर्व व्यस्त आहेत. देशभरात हा सण उत्साहात आणि आनंदात साजरा केला केला जाणारा असा हा सण आहे. गणपती बाप्पांची पूजा केल्यास जीवनातील सर्व संकटं दूर होतात आणि सुखाचा वर्षाव होत असतो. म्हणून आपण गणपती बाप्पांचे आपण गणपती बाप्पांचे आपण आनंदात आणि उत्साहात आपण स्वागत करत असतो. गणपती बाप्पांची पूजा केल्याने घर आपल्या जीवनातील सर्व संकटं दूर होतात आणि सुखाचा वर्षाव होत असतो. कारण गणपती बाप्पा हे दुःखहर्ता आहेत. सर्वांच्या जीवनातील दुःख ते हरण करत असतात. असे हे गणपती बाप्पा. गणेशोत्सव कधीपासून सुरुवात होत आहे आणि त्याचा शुभमुहूर्त काय आहे, कोणत्या वेळेत आपण गणपती बाप्पांचे आगमन करायचे आहे याची माहिती आता आपण पाहूया. हिंदू पंचांगानुसार भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थ तिथीला आपण गणेश चतुर्थी आपण आनंदात आपण साजरी करत असतो. तर अशी ही दोन हजार चोवीसला गणेश जयंती कधी आलेली आहे, गणेश चतुर्थी अशी ही दोन हजार चोवीसला गणेश चतुर्थी कधी आलेली आहे याची माहिती आता आपण पाहूया. तर दोन हजार चोवीसला गणेश चतुर्थीचा प्रारंभ हा सहा सप्टेंबर दोन हजार चोवीसला दुपारी तीन वाजून तीन मिनिटापासून ही चतुर्थी तिथी चालू होत आहे आणि ते सात सप्टेंबर दोन हजार चोवीसला संध्याकाळी पाच वाजून एकोणचाळीस मिनिटापर्यंत ही गणेश चतुर्थी आहे. तर आपण उदय तिथीनुसार गणेश चतुर्थी ही आपण सात सप्टेंबर दोन हजार चोवीसलाच आपण शनिवारी आपण साजरी करणार आहोत. त्यामुळे गणपती बाप्पांचे आगमन आपण कोणत्या वेळेस करायचं आहे, शुभ मुहूर्त कोणता आहे याची माहिती आता आपण घेणार आहे. गणपती बाप्पांचा शुभ गणपती बाप्पांचे आगमन आपण दोन हजार सात सप्टेंबर दोन हजार चोवीसला पहिला मुहूर्त हा सूर्योदयापासून म्हणजे सकाळी सहा वाजून दोन मिनिटापासून ते सकाळी नऊ वाजून नऊ मिनिटापर्यंत गणपती बाप्पांचे आपण आगमन करणार करणार आहोत. हा आहे गणपती बाप्पांचा पहिला शुभ मुहूर्त. तसेच दुसरा शुभ मुहूर्त हा सात सप्टेंबरला सकाळी दहा वाजून चव्वेचाळीस मिनिटांपासून ते दुपारी तीन वाजून तेरा मिनिटांपर्यंत गणपती बाप्पांचे आगमन आपण या वेळेत आपण केलं तरी चालेल. तसेच तिसरा मुहूर्त हा संध्याकाळी चार वाजून पाच मिनिटांपासून ते संध्याकाळी पाच वाजून एकोणचाळीस मिनिटांपर्यंत आपण गणपती बाप्पांचे आपण आगमन केले तरी चालेल. या वेळेत आपण गणपती बाप्पांचे आगमन आपण हे अवश्य करावे. त्यात सगळ्यात महत्त्वाचा अभिजित मुहूर्त हा सात सप्टेंबरला सकाळी अकरा वाजून ते प्र अकरा वाजून त्रेपन्न मिनिटापासून ते बारा वाजून त्रेचाळीस मिनिटापर्यंत हा अभिजित मुहूर्त आहे. हा सर्वात अतिशय शुभ असा मुहूर्त आहे. या मुहूर्तावर जर आपण गणपती बाप्पांचे आगमन केले तर ते अतिशय शुभ असा वेळ मानली गेलेली आहे. तर तुम्हाला जर जमत असेल तर तुम्ही अभिजित मुहूर्तावर सुद्धा आपण गणपती बाप्पांचे आगमन अवश्य करावे. तसेच आता सध्या काही जण राहू काळ आणि यमघंट पाळणारी व्यक्ती असतात. तर राहू काळ आणि यमघंट मानणाऱ्यांनी स सात सप्टेंबर दोन हजार चोवीसला सकाळी नऊ वाजून दहा मिनिटापासून ते दहा वाजून चव्वेचाळीस मिनिटापर्यंत हा राहू काळ आहे. राहू काळ हा अतिशय शु अशुभ मानला गेलेला आहे. त्यामुळे या वेळेत आपण गणपती बाप्पांचे आगमन मुळीच करू नये. तसेच यमघंट हा सात सप्टेंबर दोन हजार चोवीसला दुपारी तीन वाजून चौदा मिनिटापासून ते दुपारी चार वाजून चार मिनिटापर्यंत हा यमघंट आहे. तरी यमघंट आणि राहुकाळ पाळणाऱ्यांनी या वेळेत गणपती बाप्पांचे मुळीच आगमन करू नये. जे लोक यमघंट आणि राहुकाळ मानत नाहीत त्यांनी तुमच्या सोयीने जे तुम्हाला मुहूर्त मी सुरुवातीला सांगितलेले आहे त्यावेळेस जर गणपती बाप्पांचे आगमन केले तरी चालेल. मात्र जे लोक राहुकाळ आणि यमघंट मानतात त्या व्यक्तींना ते सांगितलेल्या वेळा आहेत त्यावेळेस गणपती बाप्पांचे मुळीच आगमन करू नका. आणि जे तुम्हाला मी अभिजित मुहूर्त आणि दुसरे सुरुवातीचे तीन मुहूर्त सांगितलेले आहेत त्यावेळेस गणपती बाप्पांचे आगमन अवश्य करा. गणेश उत्सवात गणेशाची विधिवत आपण पूजा केल्याने गणपती बाप्पा आपल्या प्रत्येकांना संकटातून मुक्त करतात आणि सुख समृद्धीसोबतच बाप्पा आपल्याला भक्तांना संपत्तीचा सुद्धा आशीर्वाद आशीर्वाद हे देत असतात. श्री गणेशाच्या पूजेमुळे घरात आपल्या सुख शांती आणि समृद्धी नांदत असते. घराची आपल्या भरभराट होते.
म्हणून आपण प्रत्येकजण गणेश चतुर्थी ही आपण आनंदात आणि उत्साहात आपण साजरी करत असतो. तर कोणत्याही शुभकार्यात आपल्याला विघ्न येऊ नये म्हणून आपण गणपती बाप्पांची आपण आराधना करत असतो. तर अशी ही गणेश चतुर्थी हे मी सांगितलेल्या वेळेतच तुम्ही गणपती बाप्पांचे आगमन करा आणि गणपती बाप्पांचे भरभरून आशीर्वाद प्राप्त करून घ्या. तर अशी माझी छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया.